tamilnaduतली निवडणूक जसजशी आता पुढे जाती आहे तसतसे त्या निवडणुकीतले रंग अधिक वेगळ्या पद्धतीनं गहिरे होत आहेत. अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार केजरीवाल आणि त्यांच्या आम आदमी पक्षाची दिल्लीत आणि इतरत्र जी काही वाताहत होताना आपण बघतोय, असाच काहीसा प्रसंग किंवा वेळ आता tamilnaduचे मुख्यमंत्री आणि द्रमुकचे सर्वेसर्वा स्टालिन आणि त्यांच्या कुटुंबावर येण्याची शक्यता दाट आहे. या निवडणुकीच्या तोंडावरती योगायोग, निवडणुकीच्या खूप आधी खरं जानेवारी फेब्रुवारीपासूनच खरं तर जावेद सिद्दीकी नावाच्या एका निर्मात्याला झालेल्या अटकेपासून हे नाट्य हळूहळू रंगायला लागलंय. ही निवडणूकही संपून जाईल, पण सप्टेंबर ऑक्टोबर नंतर आत्ता जे चित्र दिसत आहे ते लक्षात घेता सरजींचा नंतर स्टालिन यांचा नंबर लागेल अशी चिन्ह आत्ता दिसायला लागलेली आहेत. नमस्कार, GojoScopeमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, tamilnaduची निवडणूक ही आपल्या सर्वांसाठी म्हणजे संपूर्ण देशासाठी आणि खरं तर बाहेरही जे सगळे तमिळी किंवा भारतीय लोक आहेत त्यांच्यासाठी खूप रंगतदार आणि उत्कंठेची आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष अण्णामलाई यांनी ज्या पद्धतीनं त्या निवडणुकीत मुसंडी मारलेली आहे, म्हणजे तसं चित्र जे दिसतं आहे त्यामुळं द्रमुक आणि अण्णा द्रमुक यांची सद्दी संपणार का आणि तिथे भाजप इतिहास रचणार का अशी आता सर्वांना खरी उत्कंठा ती लागलेली आहे. त्यामुळंच या निवडणुकीत, लोकसभा निवडणुकीत tamilnaduतल्या एकोणचाळीस पैकी किती जागा भाजप आणि त्याचे मित्रपक्ष घेणार हाही अर्थातच सर्वांच्या उत्सुकतेचा विषय आहे. निवडणुकीचं हे सगळं वातावरण ज्या पद्धतीनं पुढे जात आहे, अर्थात tamilnaduतल्या पुरेशा बातम्या आपल्याकडे मराठी माध्यमात तेवढ्या येत नाहीत, परंतु tamilnaduत निवडणुकीपेक्षाही एक वेगळं नाट्य गेले तीन महिने रंगायला लागलेलं आहे. या नाटकातला स-, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा जो काही एक किरदार किंवा ज्याला आपण पात्र म्हणू ते आहे जावेद सिद्दीकी. हा जावेद सिद्दीकी हा निर्माता आहे. चित्रपटांची निर्मिती हा त्याचा त्यांनी दाखवलेला मूळ म्हणजे त्यांनी दाखवलेला तो व्यवसाय आहे. त्याच्या काहीतरी दोन तीन कंपन्या आहेत आणि त्याचे दोन भाऊ आहेत. त्यापैकी आमिर नावाचा जो कोणी डिरेक्टर आहे तर तो अलीकडच्या काळातला एक पॉप्युलर डिरेक्टर म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. त्याचे आता लागोपाठ दोन तीन चित्रपट खरं तर येणार आहेत. या जावेदला साधारणपणे माझ्या अंदाजाने जानेवारी एंड फेब्रुवारीच्या सुमारास दिल्ली पोलिसांनी अंमली पदार्थांच्या तस्करी संदर्भामध्ये अटक केली.
आणि मग तमिळनाडूतल्या चित्रपट व्यवसायाला एका अर्थाने हादरा बसला. हे प्रकरण वरवर हे ड्रग ट्रॅफिकिंग असं आधी दिसत होतं, पण याचे तपशील ज्या पद्धतीनं अनफोल्ड होत आहेत ते लक्षात घेता या सगळ्या प्रकरणाचा फटका <clears throat> Karunanidhi कुटुंबाला बसणार हे आता हळूहळू दिसायला लागले. वास्तविक या जावेदच्या प्रकरणाची पहिली टीप म्हणजे त्याची तक्रारी होत्या अलीकडच्या काळामध्ये, विशेषतः तक्रारी होत्या, पण ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड आणि विशेषतः अमेरिकेतून या माणसाविषयीच्या जोरदार तक्रारी केंद्र सरकारकडे आलेल्या होत्या. सी I एनं तर त्या संदर्भातली टिप ऑफच दिलेली होती की हाच तो माणूस आहे, he is a kingpin in drug drug trafficking. आणि अचानक हा फरार झालेला होता आणि दोन एक महिने हा जावेद फरार होता आणि दिल्लीत अचानक नाट्यमयरित्या त्याला अटक केली गेली. त्याला अटक कशी केली गेली याचे तपशील फारसे आपल्याकडे नाही आहेत, पण ती अटक दिल्ली पोलिसांनी केली आणि नंतर हे सगळं प्रकरण एन सी बीकडे गेलेलं आहे. आता या जावेदची जी काही पार्श्वभूमी आहे ती पण अशीच गमतीशीर आहे. हा जावेद खरं तर आधी मलेशियात राहत होता, आधी म्हणजे दोन हजार दहाच्या आधी दोन हजार बाराला वगैरे त्यांनी एक चित्रपट केला आणि बेकायदेशीर म्हणजे त्याची काही परमिशन किंवा काही न घेता अचानकपणे तो तमिळनाडूत आला आणि त्याचा चित्रपट तमिळनाडूत लागला, पण एकूण तिथल्या सगळ्या प्रचलित संकेतांना काय म्हणजे भंग करत ते सगळं झाल्यामुळे तो खरंच चर्चेत आलेला होता. आणि दोन हजार तेरामध्ये या जावेदला पहिल्यांदा अटक झालेली होती आणि ती अटक झाली ती अटक सुद्धा अंमली पदार्थांची तस्करी याच आरोपावरून झालेली होती. म्हणजे त्या जावेदचे धंदे काही आता नवीन नाही आहेत, तेव्हाही त्याला अटक झालेली होती, परंतु कुठून चक्र फिरली हे सांगता येत नाही. पण तीन चार महिन्यामध्येच त्याची त्या आरोपातून सुटका झाली आणि तो अधिकृतरित्या हळूहळू टप्प्याटप्प्याने पण द्रमुकच्या सगळ्या यांच्या जवळ येत गेला. आता हे जेव्हा आपण म्हणतो की द्रमुकच्या जवळ किंवा स्टालिन कुटुंबाच्या जवळ येत गेला, तर याचे अर्थ थोडे तिथल्या तमिळ इंडस्ट्रीतली जी काही रचना आहे, फिल्म इंडस्ट्रीतली, त्याला कॉलिवूड म्हणतात, ती रचना लक्षात घेतली तर हा जावेद स्टालिनपर्यंत पोचला कसा हे कळू शकेल. तमिळनाडूतल्या मनोरंजन उद्योगावरती या करुणानिधी कुटुंबाचा जवळजवळ एक हाती वर्चस्व आहे. तमिळनाडूत आज मितीस असलेली जी सगळी चित्रपटगृह आहेत त्यापैकी सत्तर एक टक्के चित्रपटगृह ही या करुणानिधी कुटुंबाच्या हातात आहेत. <clears throat> मग त्यांचे करुणानिधींचे जे भाचे होते मुरासोली मारन, आपल्याला त्यांचं नाव ऐकून माहिती आहे, ते वाजपेयी सरकारमध्ये मंत्री होते आणि त्यांचे चिरंजीव आता द्रमुकचे खासदार आहेत दया दयानिधी मारन. या मारन कुटुंबाच्या मालकीचं एक चॅनल सन टी व्ही आपल्याला माहिती आहे, त्यामुळे त्याही अर्थाने टी व्ही उद्योगामध्ये पण ते आहेत आणि त्यांच्या चित्रपट निर्मिती संस्थासुद्धा आहेत. म्हणजे चित्रपट बनवण्यापासून त्याच्या वितरणापर्यंतच्या सर्व यंत्रणा या एका परीने या करुणानिधी कुटुंबाच्या हाती एकवटलेल्या आहेत आणि करुणानिधींच्या नंतर ते आता उदय स्टालिन यांच्याकडे आले आहेत, एम के स्टॅलिन आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री, आणि त्याच्या पाठोपाठ त्यांचे चिरंजीव उदयनिधी, हे सगळे या व्यवसायावरती एक हाती वर्चस्व ठेवून आहेत. उदय स्टालिन यांचे थोरले बंधू अळगिरी असतील किंवा त्यांच्या भगिनी कनिमोळी असतील, तर त्यांना या सगळ्यात फार मोठा काही से आहे असं नाही, ते एका अर्थाने स्टालिन यांच्या हातात आहे. हा संदर्भ थोडा लक्षात घेतला तर आपल्या लक्षात येईल की हा जावेद हा द्रमुकचे सर्वेसर्वा आत्ताचे जे आहेत स्टालिन यांच्यापर्यंत पोहोचला कसा, कारण तो ते चित्रपट उद्योगातून आलेला होता आणि मग हळूहळू होता होता त्यांनी द्रमुकच्या एकूण सगळ्या रचनेत पैसे पुरवणं वगैरे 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 सर्व काही कामं केली आणि तो बघता बघता द्रमुकचा एक प्रमुख पदाधिकारी होऊन गेलेला होता. पण याच जावेदला दोन हजार सतरामध्ये सुद्धा अटक झालेली होती आणि पुन्हा आरोप होते ते ड्रग ट्रॅफिकिंगचेच होते. तोपर्यंत स्टालिन यांची राज्यावरती पकड जाम झालेली होती. दोन हजार सतरामध्ये या जावेदची केस ॲडव्होकेट पॉल कनकराज नावाच्या एका वकिलांनी लढवलेली होती. आता त्याचं मी कारण तुम्हाला नाव का आहे ते सांगतो, पण या पॉल कनकराज आणि अर्थात स्टालिन यांनी, विशेषतः स्टालिन यांनी चक्र अशी फिरवली की दोन हजार सतरामध्ये सुद्धा हा जावेद त्या प्रकरणातून पुन्हा सुटला. या पॉल कनकराज यांना भाजपनी या निवडणुकीत दक्षिण चेन्नईतून उमेदवारी दिली आहे म्हणून त्यांचं नाव सांगितलं. अर्थात त्यांचा व्यवसाय वकिली हाच असल्यामुळे त्यांचे अशील कोण असावेत हे काही जगात कोणी ठरवू शकत नाही, पण त्यांना भाजपने उमेदवारी दिलेली आहे हे फार बोलकं आहे. <clears throat> चेन्नईत द्रमुकचा वर्चस्व फार मोठ्या प्रमाणावरती आहे आणि पूर्वी अम्मा होता त्यावेळेला द्रमुक आणि अण्णा द्रमुक या दोन्ही पक्षांचा चेन्नईवरचा होल्ड प्रचंड होता. आज अम्मांच्या अनुपस्थितीत तसा होल्ड अण्णा द्रमुकचा राहिलेला नाही आहे. त्यामुळे दक्षिण चेन्नईतून पॉल कनकराज विजयी वगैरे होतील असं मला काय वाटत नाही. अर्थात तो निकाल हा वेगळा विषय, पण या सगळ्या प्रकरणातलं एक पात्र पुन्हा निवडणुकीच्या निमित्ताने पण ते द्रमुकच्या विरोधात उभं टाकलेलं आहे, एवढंच मला यातून सांगायचं आहे.
या जावेदची आणि त्यांच्या भावाची एकूण या तीनही भावांची कार्यपद्धती आणि त्याच्यावरती कसून तपासणी सध्या सुरू आहे. एन सी बी फार वेगाने पण प्रत्येक पाऊल काय फुंकून फुंकून ते सगळं टाकतायत आणि यातून अत्यंत आश्चर्यकारक माहिती गेल्या तीन महिन्यामध्ये एन सी बीच्या हातात येते आहे. म्हणजे या बंधूंची कार्यपद्धती होती कशी? म्हणजे आपल्याला ड्रग ट्रॅफिकिंग करायचं असेल तर सगळ्याच यंत्रणा तुमच्या स्वतःच्या असल्या पाहिजेत हे या बंधूंना आधी लक्षात आलं. मग त्यांनी एक एक मग आता लॉजिस्टिक्स कंपनी पण आपलीच पाहिजे, निर्मिती म्हणजे ते सगळं बनवायचं असेल आणि हे काही आता जे ते ड्रग विकतायत अंमली पदार्थ जे, हे सगळे केमिकल कंपाऊंड्स आहेत. म्हणजे पूर्वी आपल्याला माहिती आहे की ते म्हणजे वाचून वगैरे आपल्याला माहिती आहे की ते काही पॉपी सीड्स म्हणजे ज्याला अफूची लागवड, मग ते अफूचं काय काढायचं अमकं तमकं म्हणजे प्रोसेस ही जैव प्रोसेस होती. आता ही सगळी केमिकल प्रोसेस आहे. मग त्यांनी काही फार्मा कंपन्या काढल्या आणि त्या फार्मा कंपन्यांच्या आड हे केमिकल अंमली पदार्थ त्यांनी बनवायला सुरुवात केली. म्हणजे प्रत्येक टप्प्यावरच्या सगळ्या कंपन्या या आपल्याच असल्या पाहिजेत, म्हणजे ते सगळा कारभार हा झाकून राहील असा सगळा होरा बांधून टप्प्याटप्प्याने त्यांनी हा सगळा व्यवसाय हा असा कडेकोट बंदोबस्तात आणलेला होता. मग न्यूझीलंड आहे, ऑस्ट्रेलिया आहे किंवा काही मलेशिया किंवा आग्नेय आशियातले देश असतील आणि नंतर अर्थात अमेरिकेत मोठ्या प्रमाणावरती ह्या ड्रग सप्लाय हे सगळं या जावेद आणि त्यांच्या भावानी सुरू केलेलं होतं असं तपासात दिसून येते. आणि त्याच्या संदर्भातले टिप ऑफ हे मुळात सी आय एनच दिलेले असल्यामुळे तिथे आता पुन्हा गोची द्रमुकची अशी आहे की ते त्याला नकारही देऊ शकत नाहीत. म्हणजे सुरुवातीला ज्या वेळेला फेब्रुवारी जानेवारी फेब्रुवारीच्या सुमारास ज्या वेळेला जावेदला पकडलं तेव्हा साधारणपणे दोन हजार कोटी एवढी रक्कम या सगळ्या व्यवसायातून त्यांनी कमावली असावी असं प्रथमदर्शनी हे फ्रॉड म्हणून दाखवत होते. पण ती आता त्याच्यापेक्षा सुद्धा कंपाऊंड हे होऊन साधारणपणे ती मल्टिपल फोल्ड म्हणजे टेन टाइम्स ट्वेंटी टाइम्स ती असेल असं मानलं जात आहे. मग आता यात या स्टालिन कुटुंबाचा संबंध काय असा प्रश्न तुम्हाला पडेल. म्हणजे एकीकडे हे सगळे असे व्यवसाय सुरू करताना या जावेदनी फार चालाकीने एक गोष्ट अशी केली की तो रिअल इस्टेटमध्ये पण गेला. आता रिअल इस्टेट किंवा अशा व्यवसायात जायचं असेल तर तुम्हाला रेग्युलर आपल्याला माहिती आहे नगरसेवकापासून ते सगळे रचना तुमच्या हातात असावी लागते. आपण बघतो आता इथे मी काही फार वेगळं सांगायची गरज नाही. राजकीय आशीर्वादाशिवाय अशा कंपन्या किंवा हे तुम्हाला फार काही करता येत नाही.
आणि इथे स्टालिन कुटुंब हे इथे बरोबर मध्ये येत आहे असं तपासात आत्ता दिसून येते. अनेक अशा कंपन्या त्यांनी स्थापन केल्या, त्यातली एक सेसा नावाची एक कंपनी आहे, तर ते प्रत्येक माणसाच्या इनिशियलवरून बनलेली ती कंपनी आहे. आणि अशा काही शेल कंपन्यांमध्ये उदयनिधी आणि स्टालिन हे डायरेक्टर, प्रमोटर डायरेक्टर्स अशीच त्यांची नावं होती. मग कुठल्या टप्प्यात माहिती नाही, पण या जावेदवरून आपल्याला फटका बसू शकतो असं लक्षात आल्यामुळे किंवा अन्य काही कारणांमुळे असेल, पण काही वर्षांनी या कंपन्यांवरती, शेल कंपन्यांवरती सुद्धा पगारी डायरेक्टर्स नेमले गेले आणि फक्त स्टेक होल्डर्स म्हणून यांची नावं राहिली. पण स्टेक होल्डर का असेना, आजही त्यांची नावं तिथे आहेत. आणि जेव्हा या कंपन्या लॉन्च केल्या गेल्या आणि त्याच्यावर काही व्यवहार झाले त्यावेळेला संचालक म्हणून उदयनिधी आणि स्टालिन यांची नावं होती, तशी कागदपत्र आपल्याला मिळालीत असा दावा एन सी बी करता आहे. त्यामुळेच आता पुढच्या टप्प्यामध्ये obviously E D, C B I, I T हे सगळे डिपार्टमेंट्स हळूहळू या प्रकरणामध्ये आता येणार आहेत. अर्थात हे दिसतंय हे एवढं फक्त या कंपन्या असं नाहीये, याच्यामध्ये अजूनही काही गोष्टी अशा आहेत. उदाहरणार्थ की आता आपल्यापैकी अनेक जण चेन्नईला गेले असतील तर बघा, चेन्नई आणि सगळ्या परिसरामध्ये रात्री नऊ दहा नंतर, म्हणजे चेन्नईत तर बऱ्यापैकी सुरू असतं, पण म्हणजे मेन डाऊनटाऊन सोडलं तर बाकीच्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला रात्री नऊ नंतर फार काही सुरू असताना दिसणार नाही. परंतु या जावेदचाच एक हस्तक सलीम, तर सलीम भाई बिर्याणी अशी दुकानं तुम्हाला चेन्नई परिसरामध्ये अनेक ठिकाणी दिसतील. म्हणजे तुम्ही ईस्टर्न ई सी आर त्या रोडला जर तुम्ही म्हणजे पुदुच्चेरी किंवा खाली जाणारा रस्ता असेल, हायवे आहे अर्थात ते सगळे, किंवा सालेमला जाणारा हायवे असेल, इकडे तिरुपतीला येणारा हायवे असेल, ओंगोलवरून विशाखापट्टणमकडे येणारा हायवे असेल, तर असे सगळ्या हायवे आणि या सगळ्या ह्याच्यावरती तुम्हाला ह्या सलीम भाई बिर्याणी अशी दुकानं तुम्हाला दिसतील आणि ती रात्री दोन तीन वाजेपर्यंत सुरू असतात. तर तिथे बिर्याणी खायला लोकांची गर्दी असते. आता चर्चा अशी त्याच्यामध्ये सगळ्यात सुरू झालेली आहे आणि त्याची तपासणी पण आता सुरू झाली आहे की या बिर्याणीमध्ये ते काही मारिजुआना नावाचं काही ड्रग असतं, तर त्याच्यातला काही एक कंटेंट, त्याला कारकिस असा काहीतरी वेगळा टेक्निकल नाव आहे, तो याच्यामध्ये मिसळला जातो आणि ते खाल्ल्यामुळे इम्पोर्टन्सी येते. खायला जाणारे अर्थातच मी काही वेगळं सांगायला नको, मुस्लिम लोक तिथं फार नसतात हे माझं पण निरीक्षण आहे, आपणच असतो तिथे. मग हा डाव काय आहे अशी ही चर्चा सुरू झालेली आहे. म्हणजे प्रकरण कुठल्या लेवलवरती आहे. मग अशात एक जल्लीकट्टूचं सुद्धा एक प्रकरण बाहेर आलं. म्हणजे जल्लीकट्टूचं आंदोलन आपल्या सगळ्यांना माहिती आहे, तिथे tamilnadu त मोठ्या प्रमाणावरती झालं.
तर या जल्लीकट्टूत हे आंदोलन करण्यासाठी सुद्धा पैसे या जावेदनी दिलेले होते असं आता तपासात पुढे यायला लागलेलं आहे. म्हणजे त्या बिर्याणीत जे काही मटण किंवा तत्सम जे काही नॉनव्हेज वापरलं जातं त्या गायींपासून कोंबड्यांपर्यंत सगळेच त्याच्यामध्ये आहेत. म्हणजे गाय कापणारेच तिथे त्या गायीला वाचवा म्हणून आंदोलनाला गेले होते असं चित्रही आता पुढे यायला लागलेलं आहे. त्यामुळे या जावेद प्रकरणाची व्याप्ती ही फक्त या ड्रग ट्रॅफिकिंग पुरती मर्यादित राहिलेली नाही आहे, तर तामिळनाडूतल्या मोक्याच्या जागा ज्या आहेत त्या जागा कशा पद्धतीने आणि अर्थात स्टॅलिन कुटुंबाला हाताशी धरून घेतल्या गेल्या, अन्नामध्ये जे वापरले जाणारे घटक आहेत तर त्याची तपासणी का होत नाही, अशा अनेक अनेक स्तरांमध्ये आता हे सगळं प्रकरण झिरपताना दिसत आहे. त्यामुळे जावेद प्रकरण हे एका अर्थाने आता या स्टालिन कुटुंबाच्या गळ्यातला एक फास बनायला लागलेला आहे. हळूहळू टप्प्याटप्प्याने त्यातल्या अनेक गोष्टी पुढे येत आहेत. मगाशी म्हटलं असं या जावेदचा जो भाऊ आहे आमिर नावाचा, त्याचे आता दोन तीन चित्रपट, म्हणजे एक तर चित्रपट पूर्ण झालेला आहे, दुसरा प्रदर्शनाच्या मार्गावरती आहे आणि तिसरा त्याच्या काही पोस्ट प्रोडक्शनची कामं वगैरे अशा स्वरूपाची आहेत. अद्याप एस सी बीने त्याला, म्हणजे आपण जेव्हा बोलतोय तोपर्यंत तरी एन सी बीने त्याला ताब्यात घेतलंय असं नाही आहे. आणि तो आता सगळीकडे सांगत सुटलाय, माझा या जावेदशी काही संबंध नाही, माझं याव नाही, माझा त्याच्याशी संबंधच नाही इथंपर्यंत. पण कागदपत्र जी एन सी बीच्या हातात आलेली आहेत त्याच्यावरून या आमिरचं या सगळ्या एकूण कृष्णकृत्यांमध्ये कसा हात आहे ते एन सी बीच्या पूर्ण हातात आलेलं आहे. त्यामुळे सुद्धा आता पंचायत अशी या सगळ्या स्टालिन कुटुंबाची झालेली आहे, कारण कागदोपत्रीच नावं असलेले सगळ्या गोष्टी समोर आल्यामुळे यांना स्वीकारायचं की नकारायचं हे आता यांच्या हातातच राहिलेलं नाही. तर हे संकट आता झेलायचं कसं हा प्रश्न स्टालिन कुटुंबासमोर उभा राहिलेला आहे. बरं, एकीकडे हे होत असताना आत्ता जे चित्र गेल्या आठ पंधरा दिवसामध्ये तमिळनाडूत दिसतं आहे, जनतेतला रोष अशा अनेक कारणांमुळे वाढायला लागलेला आहे. जयललितांना पहिल्यांदा ज्या वेळेला अटक झाली तेव्हा अरक हा विषय तुम्ही वाचला असेल, म्हणजे देशी दारू, तिथेही काही घपले आणि त्यातही या जावेदचा किंवा अशा कोणाचे हात आहेत का, तर तसंही एक प्रकरण याच्यात जोडलं जायला लागलेलं आहे. म्हणजे त्या अरक प्रकरणावरूनच खरं तर त्यांना अटक झाली आणि शिक्षा झालेली होती. म्हणजे ठेके कसे द्यायचे आणि देशी दारूचे ठेके देऊन ते सगळं नियंत्रित करण्याचा सगळा प्रकार झालेला होता. बाकी त्यातलं राजकारण सोडून द्या, पण हे प्रकरण ते फक्त अम्मांपुरतं राहिलं असं नाही, आता ते या करुणानिधी कुटुंबामध्ये सुद्धा आता त्याच्यावरून म्हणजे हादरे बसायला सुरुवात झालेली आहे. जाता जाता पण सांगायला हरकत नाही की रोष किती पातळीवरती आहे. चेन्नई परिसर असेल किंवा उत्तर तमिळनाडू असेल तर तिथे द्रमुकचा आजही चांगला होल्ड आहे. द्रमुकला मानणारा फार मोठा वर्ग या सगळ्या टप्प्यामध्ये शंभर टक्के आहे.
आत्ता चालू विधानसभेमध्ये द्रमुकचे एक आमदार आहेत, मध्य याच्यातून आलेले, त्यांचं नाव आत्ता माझ्या डोळ्या म्हणजे अगदी स्मरत नाही मला, पण tamilnaduत सर्वाधिक मतांनी म्हणजे साडेचार लाख मतांनी ते विजयी झाले आणि ते विक्रमी मतांनी निवडून आलेला जो आमदार आहे त्या आमदाराच्या मतदारसंघातल्या पाच गावांनी या आमदाराला सांगितलं, आमच्या गावात तुम्ही प्रचाराला येऊच नका, कारण तुम्ही आमच्यासाठी काहीही केलेलं नाही. असेच ए राजा आपल्याला आठवत असतील, सनातन हा एडसाय वगैरे वगैरे ज्यांनी काही मुक्ताफळं उधळलेली होती, सालेममध्ये त्यांचं असंच एक प्रकरण बाहेर आलेलं आहे. त्यांची पत्नी देवळात पूजा करताना चे काही व्हिडिओज व्हायरल झाले आणि मग त्या रोजच पूजा करतात. आता या प्रकरणावरून सुद्धा म्हणजे हा मुद्दामून व्हिडिओ व्हायरल केला गेला का अशी सुद्धा शंका आहे, पण मग त्याच्यावरून चर्चा झाली आणि तेव्हा ए राजांनी सांगितलं की बाबा माझी बायको ही रोजच पूजा ही पूर्वांपार करत आलेली आहे. मग एका डिबेटमध्ये असा प्रश्न आला की तुमची बायको रोज पूजा करते तर तुम्ही सनातनला नावं का ठेवता? नाही, ती माझी भूमिका आहे आणि अमुक तमुक. अहो ते मग तिथे प्रश्नकर्त्यांनी सांगितले की अहो तुम्ही तुमच्या कुटुंबातच कुठल्या गोष्टीला आवर घालू शकत नाही, मग तुम्ही आम्हाला का अडवता? आणि इथे ए राजा किंवा त्यांच्या लोकांची बोलती आता बंद व्हायला लागलेली आहे. त्यामुळे एकीकडे अशा चित्रविचित्र भाषेमुळे किंवा भूमिकांमुळे एकीकडे द्रमुकला हादरे बसत असताना आता हे जावेद प्रकरण सुद्धा द्रमुक कुटुंब म्हणजे विशेषतः स्टालिन कुटुंबाला पुढच्या टप्प्यामध्ये गाळात घालणार की काय अशी शंका निर्माण झालेली आहे. अद्याप एन सी बीच तपास करत आहे, याच्यात अजून एन I A म्हणा किंवा ed अशा कुठल्या संस्था आलेल्या नाहीत. पण पंतप्रधानांनी परवा एक मुलाखत दिलेली आहे, ती तंतीला पण दिलेली आहे आणि त्याच्यानंतर दिल्लीतल्या एका कार्यक्रमामध्ये पंतप्रधानांनी सांगितलंय की या निवडणुका होऊन जाऊ देत, मी जेव्हा सत्तासूत्र हातात घेईन म्हणजे शपथविधी होईल त्याच्यानंतर देशभरातल्या प्रेसला फार मोठी कामं असतील आणि एकाही भ्रष्टाचाराला मी वाऱ्या म्हणजे सोडणार नाही. तंतीला त्यांनी इतकं स्पष्टच सांगितलेलं आहे तंतीच्या मुलाखतीतही. तेव्हा तो रोख हा स्टालिन यांच्याकडे होता आणि जेव्हा ते दिल्लीतून सांगतायत तेव्हा ते अन्य ठिकाणच्या लोकांना सुद्धा सांगतायत, हे त्यातलं स्पष्ट होतं. पण विशेषतः तंतीचा रोख लक्षात घेता सप्टेंबर ऑक्टोबर नंतर स्टालिन आणि त्यांचे चिरंजीव उदयनिधी यांच्या बा भोवती हा जावेद नावाचा फास आवळला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. बघूया आता काय होतंय ते. मित्रांनो, आजचं आमचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतंय आम्हाला जरूर सांगा. तुमच्या सूचनांचं जरूर स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoJoScope. धन्यवाद.